जर का नाही आले तर?
मग आपण हे करूया.
बंद.
हम्म.
म्हणूया जरासं काहीतरी.
नाही, थांब, नंतर मग. थोडा वेळ थांब, दहा एक मिनटं, पाच एक मिनटं. येतात आता बघ. मग अशी खूप वेळ घेतला होता, आले की एकदम आले होते पट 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 पट. आता तसेच येतात बघ ना. आपला विश्वास आहे त्यांच्यावर. या पटापट पटापट पटापट.
तूच कोणाची काय. पाच मिनिट झाले.
हम्म, बघ एक आले. पप्पा असताना हे. हम्म.
हॅलो मित्रांनो, तुम्ही कसे आहात? जेवण पाणी झालं का?
हम्म, मग आणखीन वाढ पप्पा एकटेच आहेत, पप्पाच असणार आहेत ते. <laughs>
विश्वास आहे.
हम्म. पप्पाच आहे, कोण नाही दुसरं.
गेले पप्पा. म्हणायचं होतं काय, पप्पा गेले आता. मम्मा, त्याने पाच नाही सहा मिनिट घेतले.
अच्छा, आणखीन थोडासा, आणखीन एक दोन मिनिटं थांब.
एक दोन मिनिट.
घेऊया पटकन.
सगळं माझं लक्ष घडीवर आहे.
हे पप्पाच आहे तर दुसरं कोण नाहीये. पप्पाच येतं ते एक बघणारे. बघ आले तरी तरी आले बघ, सहा आले एकदम.
हॅलो मित्रांनो, तुम्ही कसे आहात? जेवण पाणी झालं का मित्रांनो?
हम्म.
तुम्ही त्या लाईव्हला लई जास्त सपोर्ट केलं म्हणून thank you. आणि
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 असं सपोर्ट करत राहा लाईक.
आणि सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच आमचे व्ह्यूज वाढवा आणि आम आमचे एक हजारपर्यंत सबस्क्रायबर पोचवून टाका प्लीज. मित्रांनो मित्रांनो तुम्ही असंच सपोर्ट करा, तुमच्या सपोर्ट म्हणून सगळं होईल. आणि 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 मित्रांनो, जे पण तुम्ही लाईव्ह पाहतात ना त्यांचे खूप खूप आभार आणि thank you. आणि मित्रांनो, आम्हाला असंच सपोर्ट करत जावा. तुमच्या सपोर्ट म्हणूनच सगळं आहे, नाही तर सगळं नाही आहे, म्हणून तुम्ही सपोर्ट करा आम्हाला.
जेवण झालं का तुमचं?
जेवण झालं का तुमचं? तुम्ही काय करायला?
मी उद्या सकाळी लवकर उठतो
मी उद्या सकाळी लवकर उठतो
शाळेत जाण्यासाठी.
शाळेत जाण्यासाठी.
शाळा किती वाजता?
शाळा सात वाजता आणि पाच
बारा वाजता सुटणार.
बारा वाजता सुटणार.
मी बारा वाजता पण लाईव्ह करणार.
मी बारा वाजता लाईव्ह करणार आहे, म्हणून तुम्ही सगळे लाईव्ह पाहायला या. आणि आणि जेव्हा पण जर का उद्याच्या उद्या झाले तर आम्ही आत्ताच तुम्हाला ॲड्रेस सांगतो. सांग, मला नाही माहिती,
<laughs>
मला नाही माहिती, तूच सांग.
त्यांना घरी बोलवायचं आपल्या.
हो हो, झाले तर बोलवायचं आहे ना.
नाही का? अच्छा.
सांग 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 बिंदास ॲड्रेस.
काय सांगू? ॲड्रेस सांगू? मग काय त्यांना घरी बोलवून काय करणार आहेस? पार्टी देणार आहेस?
हम्म
मग झालेच नाही ना आपल्या ह्याच्यात.
जेव्हा होतं तेव्हा येतात ना ते.
मग तू आमंत्रण द्यायला आतापासून.
हम्म हम्म सांग तू आता, आता आता मला नाही माहिती बाबा.
अच्छा. तुला
सांग सांग ना, मला नाही माहिती.
अच्छा.
मी दीड हजार रुपये दे
<laughs>
आता
कोणाला देशील?
तुला,
अच्छा.
म्हणून आता तर सांग
सांगू त्यांना ॲड्रेस?
सांग
ठीक आहे.
सांग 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 सांग, जायले ते लवकर सांग. मीच सांगतो. एक मिनिट मित्रांनो.
<laughs> अरे बस खाली. किती सांगावं
मित्रांनो, मी पाचव्या फ्लोअरवर गोग्रासवाडी.
नको रे, आताच नको, हजार झाल्यानंतर सांग त्यांना.
ठीक आहे, हजार झाल्यानंतर सांगतो.
हम्म.
मित्रांनो, असंच सपोर्ट करत जावा, तुमचा सपोर्ट म्हणून काही नाही.
हम्म.
आणि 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 काही व्हिडिओमध्ये चुकी झाली असेल तर आम्हाला सांगा. आणि आणि सगळेच आमचं लाईव्ह पहा, लई खुशी वाटते लाईव्हचे व्ह्यूज पाहिल्यावर, म्हणून असंच सपोर्ट करत जावा. तुमचा सपोर्ट म्हणूनच सगळे आहे. आणि आणि हे बघा आता आमचं घर कसं आहे पाठून इथून, म्हणून असं सपोर्ट करत जावा, एवढं सपोर्ट करा, लाईक आणि सबस्क्रायबर वाढवून टाका. आणि जर का हा लाईव्ह तुम्हाला जर का आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा की लाईव्ह कसा होता. आणि आणि जेव्हा हजार झाले, तुम्ही कुठून व्हिडिओ पाहतात, तुम्ही कोणत्या स्टेटतून पाहतात, तुम्ही कोणत्या देशातून पाहतात ते पण सांगा कमेंटमध्ये.
तुम्ही कुठून बघताय?
आणि आणि मी मी सांगू, माझ्या शाळेचं नाव आहे टिळक नगर बाल विद्या मंदिर. मी तिसरी क मध्ये, माझा दादा पाचवी ब मध्ये. आणि शाळा आमची मस्त आहे, सात वाजता जायचं, बारा वाजता यायचं. तर करत जावा आम्हाला सपोर्ट, तुमच्या सपोर्ट म्हणून काही नाही. बंद करायचं.
थांब ना, ते आहेत ना दोघे जण.
थांब मम्मा, आता पाहूया ना किती झाले.
नको लगेच का, थोड्या वेळाने.
मित्रांनो, तर आमचा लाईव्ह व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा लाईव्ह कसा होता. आणि मम्मा, जेव्हा दहा मिनिट झाले तेव्हा मी बंद करणार.
हम्म.
तर मित्रांनो, जर का तुम्हाला हा लाईव्ह व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब, लाल जो बटन दिसत आहे ना त्याला क्लिक करा, नाही त्याला फोडून काढा आणि शेअर करा. आणि आणि असंच सांगू, सपोर्ट करा आम्हाला. आणि आणि तुम्ही कुठे राहतात तुम्ही आता आपलं सांगा,
कमेंट करून.
कमेंट करून तुम्ही सांगा की तुम्ही कुठे राहतात. झाले दहा मिनिट.
झालं.
काय किती झाले रिझल्ट पाहू.